भारत माता की.
तुमचं पालकत्व महाराज दिल्लीत राहणाऱ्या मराठी लोकांसाठी कायम राहील अशी आमची अपेक्षा नाही तर आम्हाला विश्वास आहे. काही तीन चार छोटे मुद्दे दिल्लीत राहणाऱ्या मराठीकरांचे या निमित्ताने आपल्यासमोर मांडावे अशी आमची सगळ्यांची इच्छा होती आणि दिल्ली मराठी प्रकोष्ठ, दिल्लीतल्या भाजपच्या मराठी प्रकोष्ठने ही संधी आम्हाला दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. साहेब, दिल्लीमध्ये जसं आता आपण बघितलं असेल की एक मोठा समूह आपले जे गलई क्षेत्रामध्ये सोन्याचं गाळण्याचं काम करणारा मोठा समूह दिल्लीमध्ये राहतो आणि तो मोठा समूह दिल्लीतल्या चांदणी चौक, करोलबाग आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहतो. जवळजवळ दोन अडीच हजार पेक्षा जास्त फॅमिलीज या कामामध्ये काम करतात आणि दिल्लीतल्या व्यापारामध्ये फार मोठं योगदान त्यांचं आहे, कारण सोन्या चांदीचा व्यापार ते करतात. त्यांच्या काही मुख्य समस्या अशा आहेत की सातत्याने सोन्या चांदीचं काम असं आहे की ज्यामध्ये विविध प्रकारचे चॅलेंजेस असतात, चोरी होतात, अन्य प्रकारचे विषय असतात आणि त्यामुळे ते महाराष्ट्रातून आलेले असल्यामुळे सातत्याने प्रशासन आणि पोलिसांकडनं भरपूर त्यांना त्या प्रकारचा त्रासाला सहन करायला लागतं आणि त्यामुळे दिल्ली मराठी प्रकोष्ठ आणि महाराष्ट्र सरकारने याच्यामध्ये थोडं लक्ष घालून त्यांची ही समस्या कशी, आणि ही समस्या साहेब सर्वदूर आहे, म्हणजे बँगलोरमध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्यांची पण ही समस्या आहे, चेन्नईत राहणाऱ्या लोकांची पण ही समस्या आहे. तर यामध्ये शासन नक्की काय मदत करू शकते हा एक तुमच्यासमोर आमची खूप मांडायची इच्छा होती. दुसरं साहेब, दिल्लीमध्ये अनेक मराठी ग्रुप्सने एकत्र येऊन काही आपले मंदिरं बांधले आहेत. जसं इथे फार मोठं विठ्ठल मंदिर आहे, एक ज्ञानेश्वरांचं छोटं मंदिर आहे. त्या सगळ्या मंदिरांना महाराष्ट्रातले मंदिरं असल्यामुळे तिथली संस्कृती आणि कला दिल्लीतल्या सरकारला आणि इतर लोकांना माहिती नसते आणि त्यामुळे दिल्लीच्या शासनाकडनं त्याकडे अत्यंत दुर्लक्ष होतं. म्हणजे आपल्या विठ्ठल मंदिराचा जो ऍक्सेस रोड आहे तो इतका कंजेस्टेड आहे की तिथपर्यंत पोहोचणं त्यांना अशक्य होतं लोकांना. आणि दिल्लीमध्ये आम्ही सांकेतिक वारी सुरू केली आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला दोन तीन हजार लोक अकरा किलोमीटरची पायी वारी करतात आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा उत्साह असताना सुद्धा महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारच्या या मंदिरांना कुठली मदत, कशा प्रकारचा एक पॅटर्न देता येईल त्याचा पण एक सर समस्या आमची आहे, ज्याच्याकडे जर आपण लक्ष घातलं तर निश्चित आम्हाला त्याच्यात फार मदत होईल. तिसरी एक मोठी समस्या आहे सर, दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर जे मराठी लोक राहतात, अनेक वर्षापासून आपल्या इथे ज्या शाळेत आपण आता कार्यक्रम करतोय ही मराठी शाळा आहे अनेक वर्षापूर्वीची, अशा दोन मराठी शाळा आहेत, पण अनफॉर्च्युनेटली अनेक वर्षांपासून या मराठी शाळा आता अनेक कठीण परिस्थितीमध्ये जातात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित मराठी भाषा शिकवणं आम्हाला बंद करावं लागेल की काय, अशी सगळी समस्या आमच्या सगळ्यांसमोर निर्माण झालेली आहे. त्यामुळे मराठी भाषा विभागातर्फे मराठीला वाचवण्यासाठी ज्या प्रयत्न या शाळा करतात आहे त्याच्यात महाराष्ट्र सरकारने जर लक्ष घातलं आणि यंदा विशेष आहे की मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे, त्यानिमित्ताने जर मराठी भाषा संवर्धनासाठी जर या शाळांना कुठल्या प्रकारची मदत करता आली तर निश्चितच आम्हाला आवडेल. आणि महाराष्ट्र दिल्लीमध्ये जर तसं सरकार आलं तर दिल्लीतल्या सरकारवर पण आपण जर या विषयामध्ये थोडं अधिक प्रकारे मांडलं, दुष्यंतजी पण इथे आलेले आहेत, त्यांनी पण या विषयात सरकारमध्ये मांडलं तर आम्हाला निश्चित निश्चित त्याचा भरपूर लाभ होईल. तिसरी एक सर, आमची सातत्याची एक मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं दैवत आहे आणि दिल्ली हे जगभरातून येणाऱ्या लोकांचं एक मोठं केंद्र आहे. मग डिप्लोमॅट्स असो किंवा व्यापारी लोक असो जे दिल्लीमध्ये येतात, पण दिल्लीमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचं फार चांगलं स्मारक बनावं आणि जगभरातल्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे सगळ्यांसमोर मांडता यावं आणि दिल्ली सरकार आणि केंद्र सरकारच्या मदतीने जर महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकार आणि दिल्ली सरकारला विनंती केली तर मला वाटतं हे नक्कीच तुमच्या नेतृत्वात आपल्याला याच्यात नक्की असं एक मोठं स्मारक उभं करता येईल. ही एक दुसरी आमची अत्यंत महत्वाची मागणी आहे. आणि शेवटची मागणी साहेब, मला माहिती आहे तुमच्याकडे वेळ तुमचा ऐकण्यासाठी सगळेजण आलाय. एक शेवटची मागणी अशी आहे की दिल्लीमध्ये जेवढ्या या मराठी संस्था राहतात, आता मागील अनेक वर्षापासून चाळीस पेक्षा जास्त मराठी संस्था दिल्लीमध्ये आहेत आणि ते गणेशोत्सवांपासून अनेक प्रकारचे सांस्कृतिक, धार्मिक असे प्रयत्न करत असतात आणि महाराष्ट्र बाहेर राहूनही महाराष्ट्राची संस्कृती, कला, साहित्य, आपले संस्कार, आपले विचार हे जागृत ठेवण्याचं काम या सगळ्या मराठी संस्था मराठी लोकांच्या माध्यमातून करतात. इनफॅक्ट दरवर्षी दिवाळी पहाट सुरू केल्यापासून पाच हजार पेक्षा जास्त मराठी लोक सकाळी साडेपाच वाजता इंडिया गेटवर कार्यक्रमासाठी येतात. त्यामुळे असे अनेक संस्कृती आणि कला ही संवर्धन करण्याचा, वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्यामध्ये जर महाराष्ट्र सरकारने थोडा पुढाकार घेऊन इथे एखादी महाराष्ट्र कला सांस्कृतिक केंद्र उभारलं गेलं किंवा उदाहरणार्थ जुनं महाराष्ट्र सदन जे आपण नवीन रिडेव्हलप करणार आहे तिथे काही चांगले ऑडिटोरियम बनले आणि मराठी संस्थांना, इतर संस्थांना महाराष्ट्र भवनाने ते निश्चित रूपणे कमर्शियल दरात द्यावं, पण मराठी संस्थांना थोडं स्वस्त दरात दिल्याने त्यांना अशा प्रकारचे कार्यक्रम करण्याला खूप मोठा त्याच्यातून फायदा होतो. आणि एक शेवटचा मुद्दा साहेब मांडायचा आहे, जगभरामध्ये जेव्हा भारतीय राहतात त्या तिथली एम्बसी ही त्या भारतीय लोकांसाठी त्यांचं एका अर्थाने माहेरघर असतं. कुठली अडचण आली तर ते एम्बसीत धावून जातात आणि त्यांना माहिती आहे की हे आपलं असं घर आहे की आपल्या देशाशी इथून आमची एका अर्थाने नाळ त्या केंद्राशी जुळलेली असते. त्यामुळे महाराष्ट्र सदन ही दिल्लीत हे सुद्धा दिल्लीत राहणाऱ्या मराठी लोकांसाठी महाराष्ट्राशी जोडण्याचं नाळ व्हावं ही एक आमची विनंती आहे. आपण या विनंतीकडे लक्ष द्याल अशी आमची खूप.
वैभव डांगेजींनी काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या, ज्या अतिशय योग्य आणि रास्त अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि मी निश्चितपणे वैभवजी आपल्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या तमाम मराठी जनांना आश्वस्त करू इच्छितो. मग तो आमच्या गलाई कामगारांचा विषय असो, आमच्या शाळांचा विषय असो किंवा आमच्या विविध संस्थांना मदत करण्याचा विषय असो किंवा आपल्या महाराष्ट्र सदनाला एक प्रकारे दिल्लीतल्या मराठी जनांचं माहेर म्हणून त्या ठिकाणी व्यवस्था उभी राहावी अशा प्रकारची अपेक्षा असो, या सगळ्या अपेक्षा अतिशय रास्त अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या प्रत्येक बाबतीत मी स्वतः लक्ष घालीन आणि आपले मंत्री खासदार सगळे आहेत यांच्या मदतीनं ही सगळी व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करू, जेणेकरून आपल्या माय मराठीचं संवर्धन जे लोक दिल्लीमध्ये करतायत, आपल्या मराठी संस्कृतीला या ठिकाणी केवळ जिवंतच ठेवत नाहीत तर ती जनाजनापर्यंत पोचवण्याचं काम जे करतायत त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे आणि निश्चितपणे आम्ही ते पूर्ण करू. मराठी प्रकोष्ठाने मला निमंत्रित केलं आणि दिल्लीतल्या मराठी माणसाशी संवाद करण्याची संधी उपलब्ध करून दिली, म्हणून मराठी प्रकोष्ठाचे मी अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.